नक्की जाऊ ते होत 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 वेळेला कारणच तसं ठरलं की मला यावंच लागेल आज संपूर्ण मंडळ आणि ह्या सगळ्या हा जो ठेवा आहे आम्हाला असं प्रत्येक भारतीयांनी तो करून घातला आपला इतिहास काय असं मला जो काही इतिहास सगळे सांगा होते इतक्या हजारो वर्षाचा इतिहास आपल्याकडे असताना खास करून महाराष्ट्रामध्ये असताना खरं म्हणायला गेलं तर महाराष्ट्राकडे इतिहास आहे आपल्याकडे फक्त भूगोल आहे पण हा इतिहास आपण कशी वाटचाल करत आलो आपण जर इतिहासाकडे दुर्लक्ष केलं तर भविष्यात त्याचं काय होत मी त्या बाबासाहेब पुरंदरकडे मी बसलो असताना बाबासाहेब मला फार छान सांगितलं होतं की इतिहास इतिहास का वाचावा तर वर्तमानात कसं जगावं आणि भविष्यात कसं जगावं हे इतिहास तुम्हाला समजून चाललं त्याच्यात केलेल्या चुका या परत करू नये त्याच्यात उभे केलेले आदर्श हे पुढे घ्यावे आणि या गोष्टींसाठी म्हणून इतिहास आपण मला असं वाटत वाचला पाहिजे प्रत्येकाने वाचला पाहिजे खास करून आपल्या महाराष्ट्राला इतिहास नक्कीच वाचला पाहिजे आज ही सगळी संस्था सगळी पाहत असताना आम्ही सगळ्या संस्थेच्या लोकांना माझे मित्र प्रदीप रावत सर्व त्यांचे सहकारी कुलकर्णी सगळे जण हे सगळं पाहत असताना मला काहीतरी माझ्याकडनं काहीतरी करावं असं वाटत आणि म्हणून मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षातर्फे माझ्या सर्व सहकार्यानंतर आज मी अजून जास्ती करणारच आहे परंतु मी आज पहिली वेळ लाख आज लाख पंचवीस लाख रुपये आज हे वाटलं पाहिजे हे कोकण आलं पाहिजे हे बुद्धी नसलं पाहिजे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे भविष्यात येणाऱ्या पिढ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे हा काय साधा सुद्धा इतिहास नाही हा नुसतं आपल्या छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं <coughs> की आम्हाला इतिहास कळला असा तो इतिहास नाही आहे बाबासाहेबांचं एक व्याख्या काही ऐकलं होतं त्याच्यामध्ये फार सुंदर तरीच ऐकलं त्यांच्या एका मित्रात की ते त्यांची राहायचे तरी असं विचारला तुम्हाला इंग्लंडला वगैरे पुढील वगैरे असं तिकडची जी कोणी महापुरुष तिकडचे हडवे जे कोणी होऊन गेली तिकडचे यांची काही पुतळे तिकडे तुम्हाला काही दिसतात का एका माणसाने सांगितलं मात्र थोडी लक्ष द्यायला होत मात्र माझ्याने काही लक्ष दिलं नाही दुसऱ्या सांगितलं की नाही आमच्याकडे तसे काही परदेशामध्ये तशा प्रकारचे पुतळे उभे नाही चर्चेलचे असते किंवा त्या माणसाने सांगितलेलं वाक्य फार महत्वाचं होतं किंवा चर्चेल असो किंवा तिकडचे महापुरुष इतर कृषी कोणी असो त्यामुळे आम्हाला पुतळे उभे करायची गरज नाही कारण प्रत्येक ब्रिटिश रक्तात ते महापुरुष सामावलेले आहेत त्याच्यामुळे त्यांचा वेगळा रक्त राहावा असं काही वाटत नाही आम्हाला आमच्या अजून रक्तामध्ये शिरायचं आहे इतिहास शिरायचा आहे हे महापुरुष शिरायचे माहिती आम्ही आमच्याकडच्या महापुरुषांना जातीत पाहतो आणि जातीत आम्ही इतिहास वाचायला सुरुवात करतो हे आजचा सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण आहे असो त्याच्यावर तुम्ही बाहेर बोलू संस्थेत पण मला खरंच आज कल्कडजी मला खरंच आनंद झाला या सगळ्या गोष्टी पाहून हे सगळं विलक्षण आहे अद्भुत आहे आणि आज खरं माझं येण्याचं कारण म्हणजे मला मध्ये तरी आपण पाहिले असेल कधी ऐकलेही असेल आमचे बाळा नांदगावकर की बाबरी भाषी ज्यावेळेला त्याचा ढाचा पडला त्यावेळेला जी सगळी लोक एकूण गेले होते त्याच्यामध्ये बाळा नांदगावकर देखील त्याच्यामध्ये होते कारण सेवक म्हणून होते आणि तो ढाच्या पडल्यानंतर त्या विठा होत्या त्यातली एक वीट त्याने त्याला एक दोन विठावला गेले अनेक वर्ष त्यांच्याकडे होत्या काल परवाकडे आले पण ती वीट पहा पण त्याच वजन बघा ती विट पहा म्हणजे तुम्हाला साधारणपणे त्या वेळेची स्ट्रक्चर कशी उभी राहायची याचा अंदाज आपल्याला येईल तिकडे हातवडा माता आणि बापरी बस पडली असं नाही घेते त्याला खूप वेळ आहे कारण कन्स्ट्रक्शन चांगली असायची आणि कन्स्ट्रक्शन चांगली असायची कारण नाही जो टेंकर वगैरे असं काही राहायचं आहे तिकडे तर ने ने हो ती आगे। आगे। रूंगा रूंगा आज बीट मला असं वाटतं मी माझ्या घरात ठेवून काय करू बाळा सांगतो त्यांच्या घरात ठेवून काय करणार आज ती बीट जर इथे संशोधक मंडळामध्ये मला द्यावीशी वाटते आणि मी देण्यासाठी म्हणून आज इथे आलोय आता ती बाबराच्या काळातली आहे का शंभर वर्षापूर्वीची आहे काय तिथल्या कोणी काही मला माहिती नाही त्याच्यावर संशोधन घडणं गरजेचं आहे ते कधी जी वीट आहे कळणं गरजेचं आहे त्याच्यावरती जे इतर अभ्यासक असतील त्या अभ्यासकांनी येऊन त्याच्यावरती रिसर्च करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी म्हणून एका चांगल्या संस्थेच्या हातात ती पीठ जावी असं मला वाटलं आणि मग मी आज ती घेण्यासाठी म्हणून फक्त इतिहास आलोय कुठे संसदे ही जी बीट आहे ती स्वीकारावी एवढी शिक्षा आपली सर्व धन्यवाद